शब्दांच्या दुनियेत फिरताना जोपासतो आहे बोलण्याचा छंद. शब्दांच्या दुनियेत फिरताना जोपासतो आहे बोलण्याचा छंद. प्रारंभ करूयात प्रवासाला, ज्या वाटेवर फुलतात स्नेहाचे बंध, ज्या वाटेवर फुलतात स्नेहाचे बंध. आणि हाच स्नेहबंध जपणाऱ्या सर्व सूत्रसंचालक मित्रांचे, बंधू भगिनींचे बोलक्या कवितेच्या या नव्या कोऱ्या भागात सहर्ष स्वागत आहे. शब्दसुमनाने स्वागत, दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन, मान्यवरांचे स्वागत, सत्कार, प्रास्ताविक, मुख्य नियोजित कार्यक्रम, टाळ्या घेणारी शायरी, आभार प्रदर्शन. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कार्यक्रम पत्रिकेतील वर दिलेल्या कुठल्याही टप्प्यावर अतिशय प्रभावीपणे बोलू शकाल आणि शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा कुठल्याही स्वरूपाच्या कार्यक्रमाचं सहज, सुंदर, ओघवतं सूत्रसंचालन करू शकाल. सप्रेम नमस्कार, मी विनय पाटील. या व्हिडिओमधून खास तुमच्याकरता सूत्रसंचालनासाठी उपयुक्त ठरतील अशा काही स्वलिखित चारोळ्या आणि ओळी घेऊन आलो आहे. चला तर मग सुरू करूयात. क्रमांक एक, शब्दसुमनांनी स्वागत. मित्रांनो, कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही मान्यवरांच्या आणि श्रोत्यांच्या स्वागताने होत असते आणि सूत्रसंचालकाची खरी परीक्षा इथेच असते. या आकर्षक ओळींनी आपण आपल्या सूत्रसंचालनाची सुरुवात करू शकतात. शिवरायांच्या पावनचरणी नमौनी आपला माथा, शिवरायांच्या पावनचरणी नमौनी आपला माथा, शब्दांमधून आरंभूया सोहळ्याची ही गाथा. आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचे, कार्यक्रमाच्या अध्यक्षांचे, प्रमुख पाहुण्यांचे, तसेच या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी समोर उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांचे मी शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत करतो. स्वागतम, शुभ स्वागतम. यानंतर सूत्रसंचालकाने कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे वैयक्तिकपणे नाव घेऊन त्यांच्या पदाचे नाव घेऊन प्रत्येकाचे स्वागत करावे. क्रमांक दोन, दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन. यानंतर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करताना तुम्ही ही चारोळी सादर करू शकतात. दीप प्रज्वलन म्हणजे सोहळ्याचा आरंभ आहे. दीप प्रज्वलन म्हणजे सोहळ्याचा आरंभ आहे. तिमिरातून तेजाकडील प्रकाशाचा प्रारंभ आहे. मी मंचावर उपस्थित मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करावा. आणि जर शैक्षणिक स्वरूपाचा कार्यक्रम असेल तर आवर्जून माता सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करावे. यावेळी आपण हा संस्कृत श्लोक सादर करू शकतात. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभी दैवे सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. हे ज्ञानदायिनी माता सरस्वती, अज्ञानापासून आमचं रक्षण कर. क्रमांक तीन, मान्यवरांचा परिचय आणि सत्कार.
मित्रांनो, कार्यक्रमात यानंतर उपस्थित मान्यवरांचा परिचय सूत्रसंचालकाने करून द्यायचा असतो आणि त्यांच्या पदाच्या उतरत्या क्रमाने त्यांचा सत्कार करायचा असतो. यावेळी कुणाचा सत्कार नेमकं कोण करणार आहे याचे नियोजन सूत्रसंचालकाने आधीच करून ठेवावे. मान्यवरांचा सत्कार करताना आपण या ओळी सादर करू शकतात. ज्यांचे कार्य महान आहे, प्रेरणादायक प्रवास आहे. ज्यांचे कार्य महान आहे, प्रेरणादायक प्रवास आहे. सहोदूर पसरला ज्यांच्या कर्तृत्वाचा प्रकाश आहे. आपल्या येण्यातून झाला सोहळा हा साकार आहे. आपल्या येण्यातून झाला सोहळा हा साकार आहे. सुगंधित अशा माणसांचा फुलांमधून सत्कार आहे. सुगंधित अशा माणसांचा फुलांमधून सत्कार आहे. क्रमांक चार, प्रास्ताविक. कार्यक्रमात यानंतर येणारा भाग म्हणजे प्रास्ताविक. कार्यक्रम घडवून आणण्यामागचा हेतू प्रास्ताविकातून आयोजकांनी सांगायचा असतो. कुठल्याही कार्यक्रमाचे सुंदर अप्रतिम प्रास्ताविक कसे करावे हे जाणून घेण्यासाठी bolkyakavita चॅनलवरील हा व्हिडिओ नक्की पहा. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सूत्रसंचालकाने प्रास्ताविकासाठी वक्त्यांना आमंत्रित करताना हे शब्द वापरावेत. शब्दांमधूनही वाहत असते एक नवी प्रेरणा. शब्दांमधूनही वाहत असते एक नवी प्रेरणा. शब्दातूनच व्यक्त होतात विचार आणि भावना. प्रास्ताविकाचे शब्द म्हणूनच विचारांना जोड देतात. प्रास्ताविकाचे शब्द म्हणूनच विचारांना जोड देतात. सोहळ्याचा हेतू सांगून आतुरतेची ओढ देतात. तेव्हा कार्यक्रमाच्या आयोजनामागचा हेतू जाणून घेण्यासाठी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकासाठी मी आमंत्रित करतो श्री अ ब क यांना. क्रमांक पाच, मुख्य नियोजित कार्यक्रम. मित्र हो, यानंतरचा टप्पा म्हणजे मुख्य नियोजित कार्यक्रम, जसे की एखाद्या वक्त्याचे भाषण, स्नेहसंमेलन, जयंती, उद्घाटन सोहळा, अभिष्टचिंतन इत्यादी. कार्यक्रमाच्या विषयाप्रमाणे सूत्रसंचालक आपल्या सोयीनुसार येथे शब्दांची गुंफण करू शकतात. जसे की भाषणाच्या कार्यक्रमात वक्त्यांना बोलण्यासाठी आमंत्रित करताना किंवा अध्यक्षीय समारोपाच्या वेळी आपण हे शब्द वापरू शकतात. नवी क्षितिजे उघडणाऱ्या विचारांचे स्वागत करू. नवी क्षितिजे उघडणाऱ्या विचारांचे स्वागत करू. प्रज्ञा तेवत ठेवणाऱ्या विवेकाला सोबत करू. मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री अ ब क यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे. तसेच वक्त्यांच्या भाषणानंतर आपण हे शब्द वापरू शकतात. मावळतीच्या सूर्याकडून हाच घ्यावा अर्थ. मावळतीच्या सूर्याकडून हाच घ्यावा अर्थ. पुन्हा नव्याने उगवता येते जर मनगटात असेल सामर्थ्य, जर मनगटात असेल सामर्थ्य. सरांनी आपल्या भाषणातून विचारांचे सामर्थ्य काय आहे याचे उदाहरण आम्हाला दाखवून दिले. या मार्गदर्शक शब्दांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायलाच हव्यात. क्रमांक सहा, टाळ्या घेणाऱ्या चारोळ्या. मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम रटाळवाणा होणार नाही याची काळजी सूत्रसंचालकालाच घ्यायची असते. म्हणूनच कार्यक्रमात श्रोत्यांना सहभागी करून घेण्यासाठी, कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी आपण खास टाळ्या घेणारे हे सादरीकरण पहा.
जिव्हाळ्याचे दोन शब्द कठीण काळात साथ देतात. जिव्हाळ्याचे दोन शब्द कठीण काळात साथ देतात. आपुलकीचे हेच धागे वादळांनाही मात देतात. हृदयाच्या या हाकेला आपलेच ते प्रतिसाद देतात. एक कलाकार जन्म घेतो जेव्हा रसिक मनापासून दाद देतात. एक कलाकार जन्म घेतो जेव्हा रसिक मनापासून दाद देतात. किंवा आपण हा शेर देखील सादर करू शकतात. दिलों में यूं रौनक सी छाती रहेगी, दिलों में यूं रौनक सी छाती रहेगी, हवाएं तराने सुनाती रहेगी. यारो तभी तो ये महफिल सजेगी, बड़े जोरों से तालियां जब बजेगी, बड़े जोरों से तालियां जब बजेगी. क्रमांक सात, आभार प्रदर्शन. कार्यक्रमाच्या अखेरच्या टप्प्यात आभार मानून कार्यक्रमाची सांगता करायची असते. यावेळी आपण आभारासाठी या काही खास चारोळ्या सादर करू शकतात. वक्त्यांच्या विचारांनी दिला सोहळ्याला या दर्जा. वक्त्यांच्या विचारांनी दिला सोहळ्याला या दर्जा. श्रोत्यांच्या टाळ्यांनी दिली सोहळ्याला या ऊर्जा. करूयात आता सांगता शब्द नकोत फार. आपण आलात आपले मनापासून आभार. आपण आलात आपले मनापासून आभार. किंवा आपण ही चारोळी देखील सादर करू शकतात. आयोजन आहे, नियोजन आहे, कष्ट आहेत, प्रयत्न आहेत. आयोजन आहे, नियोजन आहे, कष्ट आहेत, प्रयत्न आहेत. सोहळ्याच्या या यशासाठी कितीतरी यत्न आहेत. आपल्या या परिश्रमांचे मोल आम्ही जाणतो. आपल्या या परिश्रमांचे मोल आम्ही जाणतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचेच आभार मानतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचेच आभार मानतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कळवा. सर्व सूत्रसंचालक मित्रांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र.